नमस्कार, आज आपण बनवणार आहोत साबुदाणा आणि बटाट्यापासून छान अशी कुरकुरीत तिप्पट फुलणारी कुरडई. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपण नेहमीच चकल्या, साबुदाणा पापड हे बनवतच असतो. जर यातून काही वेगळं करायचं असेल तर ह्या कुरडया नक्की एकदा ट्राय करून पहा, खूप छान होतात. तर इथे मी वाटीचं प्रमाण घेतलंय. तर इथे मी 4 वाट्या साबुदाणा सकाळी भिजत घातला होता. तर आता संध्याकाळी आपल्याला यामध्ये गरम पाणी घालून रात्रभरासाठी याला भिजत ठेवायचं आहे. तर या साबुदाण्याला मी मोकळं करून घेते. गॅसवरती मी एक पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये ज्या वाटीने साबुदाणा मोजून घातला आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी मोजून घालायचं आहे. तर 4 वाटी साबुदाण्यासाठी 8 वाटी मी पाणी घालते. तुमचा जेवढा साबुदाणा असेल त्याच्या दुप्पट आपल्याला गरम पाणी, उकळतं पाणी घालायचं आहे. तर पाहू शकता पाण्याला छान उकळी आली. आता गॅस बंद करते. तर हे पातेलं गॅसच्या खाली घ्यायचं आणि यामध्ये हा साबुदाणा आपल्याला भिजत घालायचा आहे. साबुदाण्याला उकळत्या पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे साबुदाणा वाफवायची गरज पडत नाही, त्यासाठी आपल्याला हा साबुदाणा उकळत्या पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. तर आता सकाळी पाहू शकता किती छान असा भिजला आहे. आता याला मी मोकळं करून घेते. आता या साबुदाण्याला आपल्याला पुरणासारखं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी खाली छोटं पातेलं घेतलं आहे, त्यावरती पुरणाची चाळणी घेऊन आता याला मी साबुदाणा छान असा वाटून घेणार आहे. साबुदाणा वाटण्यासाठी इथे मी चमच्याचा वापर केला आहे. तुम्ही एखादं फुलपात्र पण घेऊ शकता किंवा पुरण यंत्र जे असतं तर त्याच्यामध्ये पण तुम्ही हे वाटून घेऊ शकता. तर इथे मी सर्व वाटून झाल्यानंतर दाखवते. साबुदाणा बारीक करताना चाळणीला चिटकतो, तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, खाली पडत नाही. तर तो आपल्याला बोटाने हे पहा अशा प्रकारे काढून घ्यायचा. तुम्ही जर किलोच्या प्रमाणात बनवत असाल तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1.5 किलो बटाटे घ्या, प्रमाण परफेक्ट होतं. तर इथे सर्व माझा साबुदाणा वाटून झालाय, एका मोठ्या पातेल्यामध्ये काढलाय. तर इथे मी 1.5 किलो बटाटे घेतलेत, उकडलेली बटाटे आहेत. याला साल काढून वाटून घ्यायचंय किंवा मग खिसणीने खिसू पण शकता. आपल्याला गरम बटाटे आहेत त्यामुळे थंड झाल्यानंतर साल काढून घ्यायचंय. तर एका ताटामध्ये बटाटे काढून घेते. तर पाहू शकता मी इथे बटाटे खिसून घेतलेत आणि साबुदाण्यामध्ये मिक्स केलेत. बेडगी मिरची घालत आहे, तुम्ही कुठली पण लाल मिरची किंवा हिरवी मिरचीची पेस्ट पण घालू शकता. इथे मी 2.5 चमचे लाल तिखट घातलंय, चवीनुसार मीठ घालायचं. तर इथे मी 2.5 चमचे मीठ घातलंय आणि हे मिक्स केल्यानंतर आपल्याला थोडंसं खाऊन पाहायचंय. जर तिखट आणि मीठ कमी वाटलं तर अजून थोडंसं घालायचं.
आणि मीठ जर जास्त वाटलं तर अजून 2 बटाटे उकडलेली घालू शकता. मिक्स करायचे. तर मला थोडं मीठ कमी वाटलं म्हणून मी अर्धा चमचा अजून मीठ घातलंय आणि मिक्स करून घेतलंय. तर या कुरडया तुम्ही एखाद्या साडीवरती किंवा ओढणीवरती पण घालू शकता, पण इथे मी प्लास्टिकवर घालणार आहे. जी मोठ्या होलची प्लेट असती तर ती मी साच्यामध्ये घातली आणि आता कुरडया बनवून घेते. गच्च भरून घ्यायचा आणि नंतर आपल्याला याला झाकण पक्क लावून कुरडई घालून घ्यायची. या कुरडया बनवताना आपल्याला अडीच वेड्याच्याच कुरडया बनवायच्या. जास्त जाड जर केल्या तर कमी तेलामध्ये तळत नाही. आता कसं आपल्याला 2 कुरडया जरी तळायच्या असतील तर मग तेल जास्त घ्यावं लागेल. तर इथे मी सर्व कुरडया करून घेते. तर आता इथे सर्व कुरडया करून झाल्यात आणि 2 दिवस मी उन्हामध्ये छान वाळवल्यात. पाहू शकता मस्त झाल्यात. आता मी तुम्हाला तळून दाखवते. इथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवले आणि त्यामध्ये थोडीशी कुरडई टाकून पाहिली तर ही छान तळली. आता आपल्याला यामध्ये कुरडई सोडायची आणि कुरडई तळून घ्यायची. तर पहा खूप छान होतात. तर माझ्या मुलीला थोडी लाल तळलेली आवडती, त्यासाठी मी 1-2 कुरड्या थोड्याशा लाल कलरच्या तळून घेते. पहा मस्त होतात. तुम्हाला कुठल्याही रेसिपीचा काही डाऊट असेल तर मला कमेंटमध्ये विचारा आणि तुम्ही बनवलेल्या कुरडया कशा झाल्या हे पण मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुमच्या मित्रमैत्रिणींना व नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.